मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोनाफाईडसाठी अर्ज कसा करायचा हे पाहणार आहोत. सर्वात प्रथम या ठिकाणी उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिनांक टाकून घ्यायचा आहे. मी इथं टाकलाय पहा दिनांक 18/6/2024. तुम्ही ज्या दिवशी हा अर्ज लिहित आहात त्या दिवशीचा दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडं खाली पहा, प्रति माननीय मुख्याध्यापक आदर्श विद्यालय नागपूर. आता मी आदर्श विद्यालयामध्ये शिक्षण घेतोय म्हणून मी आदर्श विद्यालय लिहिलं आहे. तुम्ही ज्या विद्यालयात शिकत आहात त्या विद्यालयाचं नाव आणि ते विद्यालय तुमचं कोणत्या शहरामध्ये आहे त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आता आपण असंच खाली पाहिलं तर विषय येणार आहे. विषय आहे पहा बोनाफाईड सर्टिफिकेट मिळणेबाबत. हा विषय तुम्ही जसाच्या तसा लिहून घ्यायचा आहे. पुढं अर्जदाराचं नाव आपल्याला लिहायचं आहे. मी लिहिले पहा सुहास विनोद रोडगे. तुम्ही तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं आहे आणि नाव लिहिताना पूर्ण लिहायचं आहे, सुहास विनोद रोडगे असं. आता प्रत्यक्ष आपण अर्जाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. मी अर्ज तुम्हाला वाचून दाखवतो आणि ज्या ठिकाणी काही करेक्शन असतील किंवा जे चेंज करायचं आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला तो सांगणार आहे. तर मी सावकाश वाचतो, तुम्ही देखील व्यवस्थित असं लिहून घ्या. ओके. महोदय, कॉमा येईल या ठिकाणी, वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की, जर मुलगी असेल अर्ज लिहिणारी त्यांनी या ठिकाणी करते की असं लिहायचं, म्हणजे करतो हे चेंज करायचं. ओके. मी आपल्या विद्यालयात इयत्ता 8वी या वर्गात शिकत असून माझा रोल क्रमांक 27 आहे. तुम्ही कोणत्या वर्गात शिकताय तो वर्ग या ठिकाणी लिहायचा आहे आणि तुमचा जो रोल क्रमांक आहे म्हणजे हजेरी क्रमांक असतो, जो शिक्षक विद्यार्थी हजेरीला असतो शिक्षकांनी लिहिलेला, तो रोल क्रमांक या ठिकाणी तुमचं स्वतःचा लिहायचा आहे. चला पुढे. मला माझ्या वैयक्तिक कामासाठी बोनाफाईड सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. हे जसंच्या तसं लिहा. तेव्हा कृपया मला आपण बोनाफाईड सर्टिफिकेट द्यावे ही विनंती. आता या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी स्क्रीनशॉट मारून घ्या आणि सावकाश लिहा. येस, ओके, सगळ्यांनी स्क्रीनशॉट मारलेला असेल. आता शेवटचा भाग पहा. या ठिकाणी डाव्या बाजूला खालच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही लिहायचं आहे आपला आज्ञाधारक विद्यार्थी. मुलींनी या ठिकाणी हा शब्द चेंज करायचा आहे. मुलींनी लिहायचं आहे विद्यार्थिनी, आपला आपली म्हणा या ठिकाणी मुलींनी आपली आज्ञाधारक विद्यार्थिनी आणि त्याच्या खाली तुमचं स्वतःचं नाव परत एकदा लिहायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही तुमची स्वतःची सही करायची आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे तुम्ही जर बोनाफाईड सर्टिफिकेटसाठी अर्ज केला तर तुमचं जे बोनाफाईड सर्टिफिकेट आहे ते जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत, विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत ते पटकन तयार करून तुम्हाला तुमच्या कामासाठी देतील अशी आपण आशा बाळगूया.
तर पुन्हा एकदा आपण हा अर्ज बघूया. हां, या ठिकाणी व्यवस्थित बघा, काय राहिलं असेल तर चेक करा आणि सावकाश बघून घ्या. दिनांक आहे, प्रति लिहिलेला आहे, आपल्या शाळेचं नाव, शहराचं नाव, विषय टाकलेला आहे, अर्जदार टाकले का बघा, स्वतःचं नाव आणि मेन महत्त्वाचा जो यातला मायना आहे असं आपण म्हणूया की ज्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेतला होता मगाशी, तो बघा. काही राहिला असेल तर लगेच चेंज करा. शक्यतो सर्वांनी व्यवस्थित लिहिलेला आहे. Okay, yes, okay. जाताना शेवटी एक तुम्हाला मुलांना एक नम्रतेची विनंती आहे की हे चॅनल बनवले आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठीच. तेव्हा जाता जाता हे सबस्क्राईबचं खालचं लाल बटन आहे ना, त्याला टच करा आणि त्याचा कलर तुम्हाला चेंज झालेला दिसेल. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओसह. बाय.